जयंत पाटलांकडून राहुल नार्वेकरांचे कौतुक, यंदाचं अधिवेशन माझ्यासाठी बरं जाणार असल्याची मिश्किल टोलेबाजी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं कौतुक केलं आहे. विधानसभेचे रूप राहुल नार्वेकरांनी बदललेलं आहे. एखाद्याला उत्तम दूरदृष्टी असेल तर कसा बदल घडू शकतो याचं उत्तम उदाहरण राहुल नार्वेकर आहेत. त्यामुळे त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाल्याने हे अधिवेशन माझ्यासाठी बरं जाईल अशी मिश्किल टोलेबाजी जयंत पाटील यांनी केली. यावर राहुल नार्वेकरांनी देखील माझं देखील बरं जाईल असं वाटतंय असं मिश्किल प्रतिउत्तर दिले. त्यामुळे सभेच्या ठिकाणी एकच हशा पिकला. SANGLI च्या मिरज येथे ब्राह्मण समाजाच्या वतीनं नूतन खासदार आमदारांचा सत्कार पार पडला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या हस्ते हा सत्कार पार पडला. यावेळी आमदार जयंत पाटील यांचा देखील सत्कार पार पडला. यावेळी ते बोलत होते.
मला आले. मागच्या दोन आठवड्यात दुसरा त्यांच्यावर कार्यक्रम करण्याचा मला योग आहे. बाकीचं सगळं जाऊ दे, तर तुम्हाला जर संधी मिळाली तर मी पाहिजे तर साहेबांच्याकडून पास घेऊन तुमची व्यवस्था विधानभवनात यायची करतो. पंधरा वीस वर्षापूर्वीचं विधानसभा आणि नार्वेकर साहेबांनी दुरुस्त केलेली विधानसभा ही बघण्यासारखी आहे. एखाद्याला उत्तम दृष्टी असली की कसा बदल होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नार्वेकर साहेबांची मागच्या काही वर्षाची कारकीर्द आहे. आणि त्यामुळं ते आज आमच्या सगळ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार झाला. तुमच्या सगळ्यांचे आभार की त्यांच्या हस्ते सत्कार झाल्यामुळे हे अधिवेशन माझं बरं जाईल असं मी तुमचा, तुम्ही म्हणाल तसंच आहे, पण बरं जाईल असा विनोदाचा भाग सोडून द्या. पण त्यांचा आज आगमन आमच्या या
Bureau report, S B N Marathi, Sangli.